हिंगोली शहरात येत्या 10 जानेवारी रोजी SS mobile शोरूमचा भव्य शुभारंभ होणार असून या शुभारंभ प्रसंगी ग्राहकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलंय. या SS mobile शोरूमच्या माध्यमातून ग्राहकांना नवनवीन मोबाईल घेण्यासाठी तथा जुन्या मोबाईलवर त्याचबरोबर नवीन मोबाईलवर सुद्धा फायनान्स सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे आयफोन खरेदी करण्यासाठी आता हिंगोली बाहेर जाण्याची आवश्यकता नाही. हिंगोली शहरातच आता नामांकित कंपनीचे आयफोन घेण्यासाठी SS mobile showroom सुरू करण्यात आल्यानं मोबाईल खरेदी करणाऱ्या ग्राहकांमध्ये समाधान व्यक्त केलं जात आहे. ग्राहकांना आता हिंगोली शहरात नामांकित कंपनीचे मोबाईल मिळणार असून यावर स्मार्ट गिफ्ट देखील मिळणार आहे. हिंगोलीकरांसाठी ही मोबाईल खरेदी करणाऱ्या ग्राहकांसाठी सुवर्णसंधी असल्याचं बोललं जात आहे. येत्या 10 जानेवारी रोजी या भव्य शोरूमचा शुभारंभ होणार आहे.
हिंगोलीकर, येत्या 10 जानेवारीला शुक्रवारी सकाळी 11 वाजता SS mobile शाखा क्रमांक 2 हिंगोली येथे भव्य शुभारंभ आहे. तरी सर्व ग्राहकांना आमचे आग्रहाचे निमंत्रण आहे. SS मोबाईलच्या या भव्य शुभारंभ निमित्त आपण यावे आणि ऑफरचा फायदा घ्यावा. SS मोबाईलच्या भव्य शुभारंभ निमित्त आपले 1 पे 3 ऑफर चालू आहे. स्मार्ट गिफ्ट आम्ही देत आहे, 2 वर्षाची वॉरंटी देत आहे आणि बँक कॅशबॅक 8,000 रुपयापर्यंतचा बँक कॅशबॅक चालू आहे. तर अशा भरपूर ऑफरचा फायदा घेण्यासाठी SS mobile शाखा नंबर 2 इथे तुम्ही येत्या 10 तारखेला व्हिजिट करा आणि ऑफरचा फायदा घ्या. पत्ता आहे खुराना पेट्रोल पंपाजवळ, महाराणा प्रताप चौक, दुर्गा साडी सेंटरच्या बाजूला SS mobile शाखा क्रमांक 2.